भव्य दिव्य bailgada sharyat जंगी मैदान शुक्रवार दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस सकाळी नऊ वाजता. एक आदात एक बैल. प्रवेश फी एक हजार रुपये. मौजे येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. प्रथम क्रमांकाचं मानाचं बक्षीस एक लाख, द्वितीय क्रमांकाचं मानाचं आणि महत्त्वाचं बक्षीस पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांकाचं मानाचं बक्षीस पन्नास हजार, चतुर्थ क्रमांकाचं पस्तीस हजार, पंचम पंचवीस हजार, सहावा पंधरा हजार, सातवा दहा हजार. क्वार्टर फायनलसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस नऊ हजार, द्वितीय क्रमांकासाठी सात हजार, तृतीय क्रमांकासाठी पाच हजार, चतुर्थ क्रमांकासाठी तीन हजार, पंचम क्रमांकासाठी तीन हजार, सहाव्या क्रमांकासाठी तीन हजार, सातव्या क्रमांकासाठी तीन हजार. मौजे येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे शुक्रवार तेवीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान होणार आहे. अशाच मैदानाच्या इन्फॉर्मेशनसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला मैदानाविषयी रोजच्या रोज अपडेट बघायला मिळेल. धन्यवाद.